नमस्कार आशाताई, तुम्ही फक्त गावच्या आरोग्यदूत नाही तर महाराष्ट्राच्या आरोग्य सेवेचा कणा आहात. तुमच्यामुळेच आज माता आणि बालमृत्यू दर कमी होत आहे. तुमच्या या निस्वार्थ सेवेला HealthGuru IICare कडून सलाम. पण ताई, सेवा करताना आपल्या हक्काचा पैसा किती आणि कसा मिळतो हे माहिती असणं तितकंच महत्त्वाचं आहे. 2024च्या नवीन निर्णयानुसार आता तुमचं मानधन वाढलं आहे. केंद्र सरकारकडून नियमित कामांसाठी २,००० रुपये मिळतात, तर राज्य शासनाकडून वेळोवेळी झालेल्या वाढीनुसार आता ५,००० पर्यंतचे मानधन लागू झालं आहे. जर आपण आरोग्यवर्धिनी टीम बेस मोबदला आणि इतर बाबी जोडल्या तर एका आशाताईला दरमहा सरासरी १३,००० रुपयापर्यंत मोबदला मिळू शकतो. आता एक महत्त्वाची टीप, दरमहा १,५०० रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला ५ प्रकारचे रजिस्टर अचूक भरावे लागतात. ताई, लाभार्थी शोधण्यासाठी कुटुंब पाहणी रजिस्टर नेहमी अद्ययावत ठेवा. दर रविवारी भेटी देऊन नवीन आलेल्या पाहुण्यांची किंवा गरोदर मातांची नावे नोंदवा. यामुळे तुमची कोणतीही नोंद चुकणार नाही आणि मोबदलाही पूर्ण मिळेल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गरोदर मातांच्या सेवेतून मिळणाऱ्या पैशांची माहिती घेऊ. हा व्हिडिओ तुमच्या इतर आशा मैत्रिणींना नक्की शेअर करा, कारण माहिती असेल तरच प्रगती होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि HealthGuru IICareला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.